आपलं शरीर आपली संपत्ती आहे, ती लोकाला वाटण्यासाठी नाही आहे. काही झालं तरी दुसऱ्याला शरीर आपलं द्यायचं नाही. ते महिला म्हटली की मी काय म्हटलं, त्याची बायको अप्सरा जरी असली तरी तो दुसऱ्या बायकांकडे, साध्या बायकांकडे पण तो आकर्षित होणारच. तर काय कधीच पुरुषाची एक बायको कधीच होऊ शकत नाही, ती निसर्गच नाही आहे ते, आणि आपण निसर्गाला चॅलेंज नाही करू शकत. एकाच वेळी दोन पुरुषाशी जर संबंधात राहिली तर ते हत्या होतात त्याच्याने. आणि बोलणं पण सोपं झालं, तासन तास बोलता येते. आणि दुसरं मी तुम्हाला जे बोलले, घरी नवरा नसतो, सासू नाही, नंदा नाही, कोणीच नाही, लेकरं गेले शाळेला, मग हिचं एकटं मन की तिचा जो आधीचा प्रियकर असतो त्याच्याशी देखील ती कनेक्ट राहतेच. कधी कधी ती कनेक्ट राहत नाही, पण तो अचानक तो परत जीवनामध्ये येतो, मग तिचे अनेक संबंध निर्माण होतात. आणखी जी महिला नवऱ्याशिवाय परपुरुषाशी संबंध ठेवते ती महिला सगळ्यात आधी तिच्या मुलांसाठी, नवऱ्यासाठी, समाजासाठी हानिकारक महिला असते ती. तू आज तुझ्या नवऱ्याला धोका देऊन तू आज दुसऱ्या पुरुषाशी तू संबंध ठेवत आहे ना, तू त्याला तू एका तो पण एका कोणा आईचा मुलगा आहे, त्याला तू धोका द्यायचा आहे ना, तर नियती तुझ्या मुलासोबत करते.
बरं.
सगळ्यात याच्यामध्ये महत्त्वाची स्त्री आहे, म्हणजे स्त्रियांच्या अनैतिक संबंधासाठी स्त्रीने स्वतःच्या भावनेवर कंट्रोल ठेवावे. तिच्या आईवडिलांनी, समाजाने तिला असे शिक्षण द्यावे की एकदा तुझं लग्न झालं तर तो पुरुषच तुझं सर्व काही, त्याच्याशिवाय तू जरी दहा पुरुषांना जरी बोलली तरी शरीर संबंधापर्यंत ती गोष्ट येऊ द्यायचं नाही. आपलं शरीर आपली संपत्ती आहे, ती लोकाला वाटण्यासाठी नाही आहे. काही झालं तरी दुसऱ्याला शरीर आपलं द्यायचं नाही. नवरा वेळ देत नाही तर नवऱ्याशी बोला, नवरा तुमच्यासाठीच कमवतो ना, त्यानं जर बाहेर कामावर नाही गेला, तुम्हाला काही दिलं नाही तर तुम्ही काय खाणार पिणार, कसं करणार तुमचं उदरनिर्वाह.
हं.
आणि अशा मुलाशी लग्न करा आधीच बघून की जो तुम्हाला वेळ देऊ शकेल. आणि घटस्फोट आणि लग्न या क्रिया सोप्या करा.
हं. नाही, आता तुम्ही स्त्रीबद्दल सांगितलं की स्त्रियांनी कशा पद्धतीने केलं पाहिजे. पुरुषांना काही सजेशन <chuckles> देता येईल का? काय सांगाल?
आता पुरुषांची मेंटॅलिटी सर जराशा वेगळी असते. पुरुषांचं कसं असतं, पुरुष उथळ असतात, बाई अशी असते.
नाही, असं आपण आजच्या काळात तर सगळे इक्वलच ट्रीट होत.
हा हा नाही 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 त्याची वृत्ती म्हणाली, पुरुषाची वृत्ती म्हणाले.
<chuckles> हां.
ते महिला म्हटली की मी काय म्हटलं, त्याची बायको अप्सरा जरी असली तरी तो दुसऱ्या बायकांकडे, साध्या बायकांकडे पण तो आकर्षित होणारच. तर पुरुषांचं याच्यामध्ये काय झालेलं आहे की मला पुरुषांना असं म्हणावं वाटतं की तुम्ही जर बाहेर एखाद्या महिलेशी अनैतिक संबंध ठेवलं तर दुसऱ्याच्या बायकोशी अनैतिक संबंध ठेवू नका. किंवा बायचान्स यांना एखादी घटस्फोटित बाई मिळाली किंवा एखादी विधवा मिळाली तर तिला काय करायला, फक्त वापर करून सोडून द्यायले. त्या बाईनं पुढे कुठं जावं, मग तिला असेच पुरुष वापरून वापरून ती वेश्या बनते. तर पुरुषांनी जे आहे, पुरुषांनी संयम ठेवावा, पण त्यांना जर करायचंच असेल तर त्यांनी लग्न करावे.
अच्छा, हां, म्हणजे
असे संबंध ठेवून बायकांना सोडू नये. समाजाने बदलायला पाहिजे. जुन्या काळी पुरुष दोन दोन तीन तीन चार चार बायका करायचे करायचे ना, तरी समाजाचं चूक आहे. कधीच पुरुषाची एक बायको कधीच होऊ शकत नाही, ती निसर्गच नाही आहे ते, आणि आपण निसर्गाला चॅलेंज नाही करू शकत.
नाही, मग जसं जसा प्रश्न तुम्ही म्हणताय की पुरुष आहे तसं स्त्रीच्या बाबतीत नाही होऊ शकत का?
नाही नाही नाही, स्त्रीची मेंटॅलिटी वेगळी आहे. मी तुम्हाला दोन मेंटॅलिटी सांगितले ना, स्त्रीची मेंटॅलिटी वेगळी आहे.
अच्छा, तिची मानसिक. हां.
तिला दिलेलं आहे ना, तिला काय आहे तिच्यासाठी, तुझं नवऱ्याशी जमत नाही, तुझं मनावर जर कंट्रोल नाही तर त्याला घटस्फोट देऊन तू दुसरं लग्न कर.
हं.
तू एकाच वेळी दोन पुरुषाशी जर संबंधात राहिली तर ते हत्या होतात त्याच्यानं,
बरोबर आहे. हां, खून होतात होतात.
हत्या होतात, घरामधलं वातावरण बिघडतं.
म्हणजे आता थोडक्यात तुमचं असं म्हणणं आहे की पुरुषांना सुद्धा दोन लग्न करण्याची परवानगी द्यायला पाहिजे.
दोन लग्न, दोन, हा त्याच्या कॅपॅसिटीनुसार त्याला लग्न करायची परवानगी, काहीतरी अटी शर्ती ठेवा.
हां, त्याची जर कॅपॅसिटी. पण आता सगळ्यात मोठा जटिल प्रश्न असता असा आहे सध्या, जर महाराष्ट्राचा आपल्याकडला विचार केला तर सध्या एकच लग्न होणं <laughs> जरा कठीण आहे.
हम्म. हम्म. सर हे लग्न का होईना गेले तर अपेक्षांचे ओझे कमी करा ना. सगळे जर म्हणाले मला डॉक्टर व्हायचं, मला इंजिनियर व्हायचं आणि मला मोठ्या अधिकाऱ्याशीच लग्न करायचं, असं नाही होऊ शकत ना. मग साधारण लोकांनी कुठं जावं?
हम्म.
आणखी जर एक मुलींची जी संख्या कमी झा झाली म्हणतात ना, तर आपल्या समाजामध्ये भ्रूण हत्या व्हायल्यात मुलींच्या, आत्ता पण व्हायल्यात, त्याच्यामुळे मुलींची संख्या क हं.
हम्म. नाही, पण आता पण व्हायला आता शासन असं म्हणलंय, जर कुणी भ्रूण हत्या होत असेल, तुम्हाला माहिती असेल माहिती असेल तर तुम्हाला एक लाख रुपये इनाम सुद्धा, बक्षीस सुद्धा दिलंय.
शासनाने कडक कायदे केले, बक्षीस आहे हा. नाही पण सर ते करत नाहीत ना, कोण करणार, सगळेजण करत नाहीत ना ते.
हां. हां, हां, बरोबर.
आता जे आता समजा आपल्यालाच जाऊन तिथं चेकअप करायचं आहे आपल्या मुलीचं, आपण कशाला सांगणार जाऊन डॉक्टरला, म्हणजे डॉक्टरचं नाव आपण कशाला सांगणार वर जाऊन.
हं.
सरकारने कायदे कानून खूप कडक केले म्हणून थोडीशी संख्या वाढली, पण आता पण तुमचे जे ग्रामीण भाग आहे, जे तुमचं जालना आहे, बुलढाणा आहे, तिथले जे तालुका प्लेसेस आहेत, भोकरदन, सिल्लोडे, जे तालुका प्लेसेस आहे, आता पण तिथं भ्रूण हत्या चालू आहे. कोण सांगणार दवाखान्याचं नाव, कोण तेवढी रिस्क घेणार, आणि आपल्याला ॲक्युरेट माहिती ते होताना कोण जाणार तिथं, असं असतं ते.
हं. बरोबर आहे. मग असं जर असेल मग असं असेल तर जी संख्या कमी आहे मुलींची ती कधी वाढणार?
ग्रामीण भागामध्ये आता पण चालू आहे. हम्म.
मग तर अशी कमीच राहील आणि कमी राहिली तर मग हे जे प्रॉब्लेम आहेत, लग्न लवकर होत नाही आहेत, काही मुलांचे लग्न होतीलच का नाही असे प्रश्न आहेत, तो ती पण एक मोठी समस्या आहे समाजापुढली अशी.
बरोबर आहे. नाही, समाजाला सुधरावं लागेल, समाजाला सुधारणं खूप गरजेचं आहे. आणि शासनानं पण काहीतरी स्कीम जाहीर कराव्या की बाबा ज्यांच्या मुलीच आहेत, म्हणजे ज्यांना मुलीच आहेत, मुलं नाही आहेत, त्यांना काहीतरी स्पेशल सरकारी योजना द्यावी.
हं. हं.
मुलींना काहीतरी लग्नासाठी, शिक्षणासाठी म्हणून काहीतरी तिला पैसे द्यावेत.
बरोबर.
असं काहीतरी केलं तरी तरी लोक आपल्याकडचा समाज जो आहे ना सर, पैशाचं खूप लालची आहे बघा, काही म्हणा तुम्ही.
हं, हं.
पैसे म्हटले काय, सरकारी फुकटचं म्हटलं की लई लवकर हे होते.
बरोबर.
समजा आपल्याला जु जुनं जर आपण एका ठिकाणाला आपल्याला पोहोचण्यासाठी ग गाडी नसताना एक महिना लागायचा, तर गाडीमुळं आपण चार पाच तासामध्ये पोहोचायलो. तसं झालं इंटरनेटचं. हिला जे आहे, हिला समजा कोणाच्या संपर्कात यायला बोलायला खूप वेळ लागला, असं असण्यापेक्षा काय व्हायला, मिनटा मिनटा सेकंदामध्ये हिचं बोलणं व्हायला.
हं.
भेटायचं कुठं, फोनवर. आधी निरोप द्या, पाठवा, मग ते भेटतं की नाही, म्हणजे भरपूर अडचणी होत्या. आता इंटरनेटमुळं काय झालं, मोबाईलमुळं काय झालं, खूप सोपं झालं आणि बोलणं पण सोपं झालं, तासन तास बोलता येते. आणि दुसरं मी तुम्हाला जे बोलले, घरी नवरा नसतो, सासू नाही, नंदा नाही, कोणीच नाही, लेकरं गेले शाळेला, मग हिचं एकटं मन, मग आपल्याकडे ते समुपदेशन केंद्र पण नाही करा की यांच्यावर संस्कार करा किंवा आईबापाचे संस्कार पण करून पाठवणार गेलेत.
हां. हां. म्हणजे थोडक्यात जो धाक पै- पूर्वी होता तसा धाक राहिलेला नाही.
हा अगदी बरोबर बोलला सर, धाक राहिला नाही.
धाक गरजेचा, धाक गरजेचा आहे.
आणि धाक नेहमी वाईट नसतो सर, धाक तर माणसाला पाहिजेच ना.
हम्म.
माणसाला जर धाक नसला तर तो जनावरसारखं वागेल ना.
हम्म.
आता समाजामध्ये पण कायद्याचा धाक आहे म्हणून काहीतरी सुरळीत आहे ना.
हा.
कायद्याचा धाक नसला, संस्कार नसला तर मग आपण सगळे जनावरासारखं वागू ना, काही राहणारच नाही.
बरोबर.
म्हणून धाक हे आवश्यक आहे की तिचा जो आधीचा प्रियकर असतो त्याच्याशी देखील ती कनेक्ट राहतेच.
हम्म.
कधी कधी ती कनेक्ट राहत नाही, पण तो अचानक तो परत जीवनामध्ये येतो. मग तिचे अनेक संबंध निर्माण होतात.
हम्म.
आणखी दुसरे काय असतात की ती जिथं जॉब करते, म्हणजे स्त्री बाहेरच्या लोकांच्या संपर्कामध्ये आली, ती जॉबमध्ये जावो का कुठं बाहेर आठवडी बाजाराला जावो का तिच्या बाहेर जाऊन तिनं पुरुषांची शेजाऱ्यांची गप्पा मारो, ती जेव्हा बाहेरच्या याच्यामध्ये पुरुषांसोबत कनेक्टमध्ये येते तर अनैतिक संबंध निर्माण होतात.
हम्म. हम्म.
तसंच ते पण आहे, जुना प्रियकर त्याच्या संपर्कात ती येणारच ना.
बरोबर.
हां, तिची उलट ती कम्फर्टेबल असते त्याच्यासोबत.
हम्म.
समजा तिला तिचं नवऱ्यासोबत काही बिनसलं की तिला त्या त्याचं प्रेम आठवतं. तिला तो आधार जो आहे ना तात्पुरता, पण काही आधार तात्पुरते पण असू शकतात, काही आधार लॉंग टाईम पण असू शकतात, पण त्याला लिमिटेशन असतात. ते बायको म्हणून समाजामध्ये हिचा कधीच स्वीकार करणार नाही, तो लपूनच ठेवणार. जो नवरा आहे त्याची बरोबरी हा जो आधार देणार आहे लाईफ टाईम जरी दिला तरी तो करू शकत नाही. पण ह्या मार्गाचे तिला दुसरे वाईट परिणाम भोगावे लागणार ना. मी जे तुम्हाला बोलले की जी महिला नवऱ्याशिवाय परपुरुषाशी संबंध ठेवते ती महिला सगळ्यात आधी तिच्या मुलांसाठी, नवऱ्यासाठी, समाजासाठी हानिकारक महिला असते ती.
हम्म. हम्म.
तू आज तुझ्या नवऱ्याला धोका देऊन तू आज दुसऱ्या पुरुषाशी तू संबंध ठेवत आहे ना, तू त्याला तू एका तो पण एका कोणा आईचा मुलगा आहे, त्याला तू धोका द्यायचा आहे ना, तर नियती तुझ्या मुलासोबत करते.
बरोबर.
हे बायकांना समजत नाही आणि हे कोणी सांगत पण नाही.
हम्म.
ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. अनैतिक संबंधाला एवढं निषिद्ध का म्हटलं? सौदी अरेबियामध्ये दगडं मारून मारून त्या बाईला मारून टाकायची शिक्षा आहे. ती जर पकडली गेली तर का एवढी कडक शिक्षा ठेवली तिला? कारण अनैतिक संबंधाचे अत्यंत वाईट परिणाम होतात, सामाजिक पण होतात आणि असे दुसरे पण होतात.
हम्म. नाही, वैयक्तिक त्यांचं आयुष्य सुद्धा खराब होतं ना. आता बऱ्याचशा वेळेस ते करतात, त्यांना असं वाटतं खराब, पण ते म्हणलं जातं ना, सत्य कधी लपत नाही.
नवऱ्याला कळलं तेव्हा खराब होतं, नवऱ्याला नाही कळलं तर त्यांचं चालतं ना. सत्य कधी लपत नाही, ते कधी ना कधी नवऱ्याला कळते. मग नवऱ्याच्या मनातून ती इज्जत जाते, मग नवरा तिचा छळ करतो. त्या कारणामुळे जर नवरा खूपच स्वाभिमानी असेल तो मर्डर करून टाकतो, हिचा तरी करतो त्याचा तरी करतो. आणि नवरा जर स्वाभिमानी नसेल, नवऱ्या हा सर याच्यामध्ये आणखी एक असतं, कधी कधी महिलेच्या प्रियकराकडून, आता याच्यामध्ये कसं महिलेचा प्रियकर जर जास्त पैसेवाला असेल आणि हा जर कमी पैसेवाला असेल तर ह्याला नमतं करतात, ह्याला भीती दाखवतात, धमकी देतात किंवा हा स्वतःच भिवून जातो, अरे ते पैसेवाला आहे, मी गरीब आहे. ही पण गोष्ट याच्यामध्ये असे पण अनेक केसेस आहेत.
कसं असतं सर, दोन आहेत नवरा बायको, दोघांमध्ये एकाला तरी ॲडजस्ट करावं लागतं ना. मुली पण आजकाल आहे, आम्ही स्वातंत्र्य आहोत, मला काय तुझी गरज आहे, मी कमवते, मी माझं बघते, अशा मुली पण करायला.
हं. भरपूर आहे ना सर.
त्याच्यामुळं काय झालं, दोघंही ॲडजस्ट करणार गेलेत, त्यामुळं घटस्फोटाचे प्रमाण वाढलेले आहेत.
हं. ॲडजस्टमेंट संपली आहे आणि स्त्री जर स्त्री पण आता काम करते तर तिला वाटतं मी कमवते, त्यामुळे मला नवऱ्याची गरज राहिली नाही, असं- असंही होऊन जातं बऱ्याच वेळा.
संपली ॲडजस्टमेंट संपलेली आहे. अगं तू कमवते नाही नाही, पण तुला नवऱ्याची तू किती दिवस एकटी राहशील बाई, तुझ्या जीवनामध्ये पुरुष येतोच. कोणतीही जर महिला म्हणत असेल की नाही मला नोकरी आहे, मी एकटी राहते, मला पुरुषाची नवऱ्याची गरज नाही म्हणती, पण तिला पुरुषाची गरज आहे.
हं.
का गरज आहे? नैसर्गिक गरजा. तुम्ही सर बघा, इथं महिलांची मानहानी करायची नाही आपल्याला, ही नॅचरल गोष्ट आहे. कोणती महिला एकटी राहणार नाही. ती जे म्हणते ना मोठ्या मोठ्या गप्पा स्त्री स्वातंत्र्याच्या, काही नसतं, ती पुरुषावरच डिपेंड असते.
बरोबर. बरोबर.
तुम्ही बायकांना कधी विचारा ना, तुम्ही बोला ना कधी त्यांना, आमचे हे मी यांना विचारून सांगते, मी यांनी नाही यांनी नाही म्हटलं, आमचे हे तुम्ही बघा, तुम्ही कधी बघा, शिकलेल्या महिला देखील हे नॅचरल आहे.
हं. हां, पण आता
तुम्ही जे मनुस्मृतीला म्हणतात ना सर, मनुस्मृतीला आजकाल नावं ठेवतात, मनुस्मृतीमध्ये नाही नाही, मनुस्मृतीमध्ये काही चुकीचं म्हटलेलं नाही आहे.
हां. बरोबर.
की महिला जी आहे लहानपणी असते ना, लहानपणी वडिलां वडील वडिलांच्या सहाऱ्यावर असते, तरुणपणी नवऱ्याच्या, म्हातारपणी वृद्धाच्या, ते एक प्रकारे बरोबर आहे ते.
हं, बरं. नवऱ्याच्या मुलाच्या म्हणजे सर.